आवाज मना प्रतिनिधी जनसामान्यांचा रवींद्र धंगेकरांच्या टार्गेटवर वर भाजपाचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रवींद्र धंगेकरांना समज दिल्याचा सांगितलाय रवींद्र धंगेकरांना पक्षाकडून निरोप गेलाय असं एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय पाहुयात आधाराचा स्थान मिळावं स्थानिक स्वराज्य संस्था येणाऱ्या काळात येण होणार आहेत तर त्यावरती पण कुठे काय बोलणं किंवा भाग होता त्यांचं एनडीएच्या बद्दल आणि महायुतीच्या बद्दल अतिशय मत स्पष्ट आहे की एन डी ए आणि महायुती ही आपली एक आपलं जे काही गठबंधन आहे हे गठबंधन जे आहे एक विचारधारा घेऊन पाहून पुढे जातोय आणि एक जी काय आयडिओलॉजी आहे आणि अजेंडा आहे विकासाचा अजेंडा हा आपण नेहमी राबवला पाहिजे याच्यावर त्यांचा भर असतो हो, आणि त्यामुळे आ, महायुती आणि एनडीए हे मजबूतीने प्रत्येक निवडणुकांमध्ये किंबहुना विकासाच्या प्रत्येक कामामध्ये आपण एकत्र राहिलं पाहिजे अशीच भूमिका वेळोवेळी जेव्हा जेव्हा बैठका झाल्या ते तेव्हा तेव्हा मोदी साहेबांनी घेतलेली अजून कोणाला लढण्याची भाषा होते खास करून ठाणे नवी मुंबई मुंबईतले काही नेते असतात ते सातत्याने भाजपचे लढण्याची भूमिका यामुळे कुठेतरी युतीमध्ये बेडनाव आहे असं वाटत शेवटी बघा मला असं काही वाटत नाही शेवटी कार्यकर्ते असतात त्या त्या भागातले नेते असतात हे स्थानिक स्वराज्य संस्था ही निवडणूक जी आहे ही ग्रास रुटची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांनाही वाटत असत की या निवडणुका लढलं पाहिजे परंतु शेवटी अंतिम निर्णय वरिष्ठ घेत असतात आणि एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला महायुतीच्या कि मग ते कार्यकर्ते फॉलो करत असतात कारण आम्ही शिस्तीने चालणारे शिस्तीने वागणारे आहोत रवींद्र धंगेकर आणि यांच्यातील वाद दररोज याच्यावरती आरोप पाहायला मिळतो रवींद्र धंगेकरनं देखील माझ्याकडून निरोप गेलेला आहे की महायुतीमध्ये कुठंही मतभेद होता कामा नये महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडता कामा नये याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि मी त्या दिवशी पण जेव्हा पुण्यात गेलो तेव्हाही मी भाष्य केलं होतं आजही करतो प्रत्येक कार्यकर्त्यांनी महायुती जपली पाहिजे आणि महायुतीमध्ये कुठेही बेबनाव होईल अशा प्रकारचं कृत्य वक्तव्य करू नये त्यांच्यावरती कारवाई करणार का त्यांच्या वक्तव्यावरून धनगेकरांच्या कडे जो काही निरोप पक्षाचा जायचा होता तो गेलेला आहे आणि धंगेकरांचं जे काही वक्तव्य आहे या बाबतीमध्ये देखील मी त्यांच्याशी बोलेन आणि ते मला भेटतील अजून कोणाकोणाशी सर इथे भेटणार आहे कोणाशी अजून भेट होणार आज पण भेट घेतल्यानंतर नागवाची आठवण काढली का त्यांनी नातो रुद्रांच्यावर खूप आदरणीय प्रधानमंत्री मोदयांचं प्रेम आहे आणि ते नेहमीच्या भेटीमध्ये रुद्रांच्या बद्दल विचारतात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेट दिली आहे हो। आणि त्याच्यावरती शब्द आहे तुकाराम तुकाराम नाम घेता का ते यम धन्य तुकाबा समर्थ जिने केला पुरुषार्थ आता कोण यम आहे अरे बाबाय ह्याच्यामध्ये ते तुम्ही त्या तुकाराम महाराज मी का दिले आता आपली कार्तिकी एकादशी आहे कार्तिकी एकादशी आहे आणि कार्तिकी एकादशी एक दोन तारखेला आहे आणि म्हणजे त्याचं औचित्य साधून तुकाराम महाराज कारण शेवटी महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि मोदीजी जेव्हा महाराष्ट्रात येतात तेव्हा आवर्जून संतांची नावं घेतात संतांची भूमी म्हणून उल्लेख करतात छत्रपती शिवाजी महाराजांची शूरांची भूमी वीरांची भूमी संतांची भूमी असा उल्लेख करतात आणि तो त्यामुळे अं तुकाराम महाराजांची मूर्ती त्यांना भेट दिली आहे आणि ते आनंदी त्याला मुद्रेने जे काही घटना घटना झालेली आहे अतिशय दुर्दैवी मी एसपीच्या चर्चा केलेली आहे आरोपीला एका अटक झालेली आहे आणि तत्काळ जे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही बिलकुल कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे अशा प्रकारचं स्वतः मी एस पी ची आहे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकनेता न्यूज महाराष्ट्र चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा